आकाशवाणी नागपूर. वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या PM किसान सन्मान निधीच्या 21व्या हप्त्याचं वितरण करतील. तामिळनाडूत कोइंबतूर इथं मुख्य कार्यक्रमात पंतप्रधान देशातल्या 9 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मिळून 18,000 कोटी रुपये जमा करतील. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज संध्याकाळी नवी दिल्ली इथं आगामी केंद्रीय अर्थसंकल्प 2026-27च्या संदर्भात स्टार्टअप इकोसिस्टममधील भागधारकांसोबत पाचव्या अर्थसंकल्पपूर्व सल्लामसलतीचं अध्यक्षस्थान भूषवलं. या बैठकीला अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी, उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभागाचे सचिव, आर्थिक व्यवहार विभाग आणि सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार उपस्थित होते. भारतीय सैन्यदल, नौदल आणि वायुदलामध्ये अधिकारी पदावर भरती होण्यासाठी पात्र उमेदवारांना SSB या परीक्षेची पूर्वतयारी करून घेण्यासाठी छात्र पूर्व प्रशिक्षण केंद्र, नाशिक रोड, नाशिक इथं महाराष्ट्र शासनातर्फे महाराष्ट्रातील नवयुवक युवतींसाठी दिनांक 15 ते 24 डिसेंबर 2025 या कालावधीत SSB course क्रमांक 64 आयोजित करण्यात येत आहे. इच्छुक पात्र उमेदवारांनी जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय, नागपूर इथं दिनांक 12 डिसेंबर 2025 रोजी मुलाखतीला हजर राहावं असं कळवण्यात आलं आहे. जपानमधील टोकियो इथं झालेल्या डेफलिम्पिक 2025मध्ये भारतानं मिश्र 10 मीटर एअर रायफल प्रकारात दुहेरी पदक जिंकलं. धनुष श्रीकांत आणि महित संधू यांच्या जोडीनं सुवर्णपदकाच्या सामन्यात दक्षिण कोरियाच्या जेओंग डेन आणि किम वुरिम या जोडीचा 17-7 असा पराभव केला. तर मोहम्मद वानिया आणि कोमल वाघमारे यांच्या जोडीनं युक्रेनियन जोडी लायकोवा व्हायोलेटा आणि कोस्टिक अलेक्झांडर यांचा 16-12 असा पराभव करून कांस्यपदक जिंकलं. नेमबाजीमध्ये ऑलिम्पिक विजेता गुरप्रीत सिंगनं इजिप्तमधील कैरो इथं झालेल्या ISSF rifle पिस्तूल जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत पुरुषांच्या 25 मीटर सेंटर पिस्तूल फायर स्पर्धेत रौप्य पदक जिंकलं. विदर्भात थंडीचा जोर कायम असून भंडारा, गोंदिया, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यात तुरळक ठिकाणी थंडीची लाट येण्याची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान केंद्रानं व्यक्त केली आहे. यवतमाळ आणि गोंदिया इथं आज 9.6 अंश सेल्सिअस इतकं विदर्भातील सर्वाधिक किमान तापमान नोंदवण्यात आलं. नागपूर इथं 10.9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.